शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतजमीन मोजण्याकरिता आलेल्या अधिकाऱ्यांना परभणी तालुका जिल्हा परभणी येथील उकडत भाबडी येथील शेतकऱ्यांना मोजणी न करू देताच परत पाठवले यावेळी शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सुपीक जमिनी कुठल्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्गासाठी देणार नाहीत असा लेखी पंचनामा करून शासनाकडे पाठवण्यासाठी भाग पाडले परभणी जिल्ह्यातील एकूण एकाहत्तर किलोमीटरचा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे।, आहे या महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या मोठ्या प्रमाणावर प्रमाणावर जाणार असून भूसंपादनासाठी शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला आहे चौदा ठिकाणी तर चार ठिकाणी शेतकऱ्यांनी रस्ता रोको करून शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणावर विरोध केला आहे यावेळी उकळत भाबडी बधीत शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज उकळत बाबळी यांची संयुक्त मोजणी आठ जुलै दोन हजार पंचवीसशी नियोजित होती त्या अनुषंगानं आम्हाला पोस्टाच्या माध्यमातून नोटीस पण शासनाने दिल्या होत्या आणि आज आमच्या सर्व शेतकऱ्यांचा आजच नाही ते गेल्या दीड वर्षापासून आमचा विरोध आहे आक्षेपार्ह असेल प्रत्येक वेळी जे जे वेळेस शक्तीपीठासाठी आम्ही शेतकरी एकत आम एकत्र आलो शासनाचा विरोध दर्शवला आहे आमची एकच मागणी शासनाला आता आम्ही शासनाला यापुढे काय बोलावं हो? तुम्ही एका बाजूने आमच्या Uh, आमच्या महिलांना म्हणता की आमची लाडकी बहीण म्हणून तिला दीड हजार देतात आणि दुसऱ्या बाजूने आमच्या बहिणीचं कुंकू पुसण्याचा प्रयत्न करता कारण आमच्या दोन दोन तीन तीन एकर जमिनी आम्ही त्यांचा पो पो आमच्या मुलांचं शिक्षण असेल आमचा उदरनिर्वाह असतात आमच्या पाणी जे काही निघतं त्या जमिनीतून या सुपीक जमिनी आमच्या हिसकावून घेण्याचा प्रयत्न हा हटास या प्रशासनाने या शासनाने केलेला आहे त्यासाठी आम्ही रोज दर्शवत आहोत आम्ही सर्व शेतकरी बांधव आजच नाही तर प्रत्येक वेळेस आदरणीय कलेक्टर साहेब असतील आदरणीय एस डी एम साहेब असतील आदरणीय तलाठी साहेब असतील अधिकारी असतील यांना प्रत्यक्ष जिथं जिथं खालच्या पातळीपासून वरच्या पातळीपर्यंत आदरणीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आम्ही विरोध दर्शवला आहे आणि हा विरोध आम्ही आम दर्शनही पुन्हा पुन्हा हा शक्तीपीठ करण्याचा आटास कशामुळं कारण आम्हाला जमिनी द्यायच्याच नाहीत आणि मुख्यमंत्री साहेब म्हणतात की शेतकऱ्यांचा विरोध नाही आमची शेतकऱ्यांना विचारात घेऊन आम्ही शक्तीपीठ महामार्ग रद्द करू मग आम्ही दीड वर्षापासून हा विरोध करतो की आमच्याकडं आमच्या कोणत्या शेतकऱ्याच्या प्रतिनिधीला किंवा त्या कोणत्या शेतकऱ्याला मुख्यमंत्री साहेबांनी मुलाखत घेतली किंवा कोणत्या शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं शक्तीपीठ महामार्ग तुम्ही फक्त वरूनच म्हणता की आम्ही शक्तीपीठ महामार्ग होणारच आहे यासाठी एवढ्या कोटीचं बजेट उपलब्ध करू हे करू शेतकऱ्यांना आणि कोणत्या हमी भाव देणार आम्हाला आमच्या जमिनी घेऊन आमच्या जमिनी घेणार तर आमच्या जमिनीचा कमीत कमी मोबदला तुम्ही ठरवा ना एवढा जमीन आम्ही देणार आहोत आम्ही तर जमिनी देणारच नाहीत पण तुम्ही असं कसं आहे म्हणता की आमच्या डायरेक्ट मोजणी संयुक्त मोजणी करतो मोजणी करून आम्ही या कार्य याला महामार्गाला सुरुवात करतो कामाला विकास कामाला सुरुवात करतो ठीक आहे देशाचा विकास राष्ट्राचा विकास यासाठी आम्ही सहमत आहोत आम्ही देशाचे नागरिक आहोत देशाचा विकास आम्हालाही हवा आहे परंतु आमच्यासारख्या गोरगरीबाला उ आमच्या कुटुंबाला उड्यावर आणून आम्हाला भीक मागण्याची भी वेळ आणण्यात असाल तर हा विकास आमच्यासाठी काय कामाचा आमच्या आमचा जर विचार करत असाल तर देशाचा विकास जर करत असाल तर आम्ही त्याला समत आहोत पण तुम्ही कोणत्या बाजूने हा विकास करत आहात आणि हा हा कशासाठी शक्तीपीठ महामार्गच कशासाठी हा समृद्धी महामार्ग चालू आहे अनेक महामार्ग चालू आहेत आणि शक्तीपीठ महामार्गच कशासाठी तुम्ही विमान प्रवास वाढवा तुम्हाला दुसऱ्या अनेक यासाठी जलदगती जसं तुम्ही अठरा तासाचा तासा प्रवास तासा तर दहा तासा पाच तासा तासावर आणत असाल तर दुसऱ्या तुमच्या सुविधा आहेत त्या सुविधा वाढवा ना आमच्या गोरगरीबांच्या जमीन घेऊन तुम्हाला काय मिळणार आहे आणि हाच आमचा विरोध आहे आणि आम्ही कायमचा राहील आम शक्तीपीठ महामार्ग रद्द शक्तीपीठ महामार्ग रद्द जमीन जमीन आमच्या आमच्या हक्काची हक्काची प्रथमत मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार जे काय आपले शासकीय कर्मचारी आले त्यांनी त्यांची कार्यकाळ कामकाज करून त्यांना आम्ही व्यवस्थित परतून लावलेलं आहे मुख्यमंत्र्यांना एकच सांगू इच्छितो या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही एवढा टास्क का बांधता या महामार्गाचा कारण याच्यामध्ये काही एक दोन शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होणार नाहीत हजारो कुटुंब उद्ध्वस्त होणार आहेत एवढं जर तुम्हाला हे शेतकऱ्यापटी आदर प्रेम जर असेल तर एवढी कर्जमाफीसाठी रखडलेले प्रश्न हे अगोदर तुम्ही सोडवा जे काय तुम्हाला बाकी पीक पीक विम्याचा पी, प्रश्न असेल ते अगोदर सोडवा जे लेटेस्ट प्रश्न असेल ते न सोडवता उगा तुम्ही हुटाच्या मागा लागता हे कोणती शेतकऱ्यावर तुम्ही हे करता न्याय देता राहिला प्रश्न या शक्तीपीठ महामार्गाचा शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्याला आणि सामान्य जनतेला कोणता फायदा होणार आहे एक तर ती शक्तीपीठ महामार्गाची लांबी तीस चा, ते चाळीस फुटाच्या उंच उंचीवरून आहे नाही त्याला कोणती आजूबाजूची जमीन आ, हे करणार वाहता येणार ना काही हे करता येणार आणि राहिला प्रश्न तुम्ही बोलता भक्ती आणि याचा पर्यटनाचा वाव मिळेल भक्ती आणि धार्मिक आणि पर्यटन ह्या मुख्यतः वेगवेगळ्या बाजू आहेत हे बी लक्षात घेऊन घ्यावं कारण जिथं धर्म आहे भक्ती आहे तिथं पर्यटनाला वाव नसतो आणि जिथं पर्यटन आहे तिथं धार्मिकतेला वाव नसतो हे लक्षात घ्या कारण जर करता तुम्हाला धार्मिकतेची भक्तीची खरंच तुम्हाला हे करायचं असेल सेवा करायचं असेल तर हजारो आमचे वारकरी आळंदी ते पंढरपूर शेगाव ते पंढरपूर पायीपीठ हे करतात आणि शक्तीपीठचा तुम्ही महामार्ग कशासाठी घाट घालतात खरंच तुम्हाला तुमचा हे शक्तीपीठ नसून हा तुमचा भ्रष्टाचाराचा व्यासपीठ आहे हे लक्षात घ्या आणि हे शेतकरी कधी बी तुम्ही हाणून पडणार आज उकळद येते नवागड या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी जमलो आहोत आणि येणाऱ्या आलेल्या अधिकाऱ्यांना सर्व काही या ठिकाणी रोखून शंभर टक्के विरोध दर्शवून त्यांना या ठिकाणाहून मोजणी न करता परत केले आहे राहुल धबाले जनशक्ती परभणी